तिकडं बसलास तू?
तिकडं पाण्याच्या जवळ बसलो.
का बरं गेले?
हा, त्यामुळेच पाणी तुझ्या जवळ ठेवलंय.
बरं जा मग तिकडून बस, जा अजून डबल पण तिने पाणी घेतलंय.
हा चल ये इकडे इकडे इकडे.
हो, मी भाऊजी तिथं जाते आणि तिथंच हाडत हवं, तिथं एक हांडा.
मी हाडच फेकून देईन बाहेर कुंडीच्या.
गरम गरम तुला हे प्लेट देऊ का?
हम्म.
काय काय असं ना सुनबाई हे लय भारी बनवतात बरं, बिर्याणी लय भारी बनवतात. ए काय चालू आहे दो दोघाचं? होतो भया. अरे सुनबाईने बिर्याणी कसली बनवली बघ ना.
पप्पा कसे बसले ते बघायला लागला आम्ही.
काय हो, काय विचार चालू आहे?
टेप चालू आहे नाही म्हणून मी
काय विचार चालू आहे?
काय नाही.
नाही उद्या देणार आहेत वैरण.
या इथं, या इकडे चला. विचार चालू आहे काय तुमचा?
हा, आई आता काय म्हणली आहे की सुनाच काहीतरी म्हणली बर का, त्या गोष्टी होती नाही का कुत्रा असं नसतं.
तुही बी बारी आहे का तिथे? ती तुही बी बारी आहे, तुझे लग्न
ठीक आहे लगेच ते तरी कुत्र ते तरी कुत्र लागतंय.
माझ्या बारीवर बी तसंच करा ना तुम्ही.
मग तेच म्हणा ना.
पुन्हा मग आम्ही समजेल.
तिला बोलायला लागले बरं का, त्यांची बायको आली की
तिच्या बारीवर कुत्र दोन पाय वरी करून नाचणार.
पुन्हा पुन्हा आम्ही
त्यांना मी तसंच करतो थांबा.
आव
समजेल.
मी काय म्हणते माहितीये का?
इकडं बघ ना, इकडं बघ.
हा हा
तिच्या बारीवर दोन पाय कुत्र वरी करून नाचणार.
नाचू द्या.
हम्म.
बाय बारी यायची या, आली का आता?
कुत्र नसतं ते
त्यांची बायको आली ना त्यांना नाचणार अशी
आल्या
को- कोल असतंय ते कुत्र.
बोटा बोटा बोटा.
बघता येईल.
कुणाला राही मला
तुला हा
हम्म.
काय काय चीज
जी
छे छे
साईड साईड हा शाबास.
काय द्यायची?
गरम आहे तुम्हाला?
सुनाळ
हे चुरा तुला द्यायची हे. अरा रा रा रा
सुनार होय.
चिला चिला.
अवघड आहे.
खायचं माहित असलं पाहिजे माणसानं.
तू काय जेसीबीच्या खोऱ्यानं भरल्यावर भरायला लागली एका साईड कोण काय की
जरा भात पीठ टाकावा.
अहो, मग एका साईड कोणाच आहे की?
बस
हा
बस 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 बस.
तरी त्याला दे रे. बरं तू घे.
चुनाळ
हे मला वाटलंय ना,
तुला खायचं का चुनाळ?
हो
तुला
चांगलं नाही राहिलं.
ह्याच्यात काय केलंय?
त्याच्यात पाय आले.
अरे त्यात कर त्या पप्पाने आणले पोहे. ते इकडे इकडे तुला टाकते त्यात पण होत ना जरा. हा हे कुठे प्लेट कुठे अजून?
भाजी असेल ना इथं.
नाही सोन बाहेर वाढायचं ना इकडे दे.
यार मला कांदा निघू दे.
प्लेट दे इकडे.
तवा नाही ना आता
आपल्या प्लेटी कुठे येतात अजून? कितक्या मोठे प्लेट येतात त्याच्यात प्लेट नाही तिथे
हे उघडा नाही.
उघडते ते बी ते प्लेट दे इकडे. तुमचं भागलं की भागलं का?
हा
आमचं भागलं की भागलं. थांब बाई, माझ्या सुनबाईला वाढते, माझ्या सुनबाईला वाढते. सुनबाईला सुनबाई
तू जरा सुनबाईचा जास्तच लाड नाहीस का करायली?
मग लाड केल्यावर लाडच करावं लागतं बाबू.
शिकवलंय कांदा की बाबा इकडे.
हम्म आव का होय
लय मटण नको वाढू मग तिला, ती मटण खात नाही. सुनबाई नुसती माझी सुनबाई, तुला काय माहिती सुनबाईचं खाणं पिणं?
नका टाकू मला मटण हा.
मग तिला मटण नाही वाढायचं काय वाढायची मग?
त्याला गोट्यावर
तिला भात.
नुसता भात.
नुसतं भात का मग?
ए, आले कांदा दे.
द्या ना सगळ्याला वाढले तसं वाढा ना.
टाका देते मग काय तू तुला का म्हणून
काय ते काय कांदा नको लिंबू नकोच करायला लागतो मी.
आता माहिती का सगळे झोपले आपण जेवायला.
सगळे झोपले ना आपण जेवायला.
संगीत झोपलाय
सकाळी सगळे उठतात नाही, सगळे चहा पाणी करतात आपण उठतो.
बाबा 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 कोणा कोणाला द्यायचं रे?
म्हणजे असं तिकडनं निवडली
हा
मला पप्पान लय राईट काम केलं.
मला बेटा
तुला बी टाकून
पहिलेच वाढ
पळीनच वाढावं लागते. दुसरा एक बारका चमचा आणला होता ना
कोणता
भातवाडी
त्याच्या वरचं काढा पाहिजे होतं रे.
सुनबाई, तुम्हाला लागायचं का एक एक एक?
काय नाही काढलं
हं हं.
नका म्हणते.
एक बी नाही त्यांना
मला ते खाय येत नाही, आवडत आहे पण खाय येत नाही.
हा नुसतं हे खायचं मग असलं
त्यांना असं काहीच नको, अशी प्लेट दे एक.
हे असं टाकू का नुसतं? इकडे बघ, हे टाकू का नुसतं असं?
नग.
अ, काय की
नगर त्यांना अशी एक प्लेट दे.
काय नाही.
टाक मी आहे
टाका ना, हे आहेत ना.
तू नुसतं ते खाऊ नको.
काय करणार, तुम्हाला चारणार आहे.
नाही, तुला रस्सा टाकायचा का दीदी?
मग आता हे पण
तुम्हाला टाकू?
लॉजिक बात
मला बिर्याणी चांगली झाली राव.
लगेच समजे
हम्म ते तुमच्या हातात घ्यावं थोडं ते.
पण मी तसं नाही ना केलं भाऊ. मम्मी हे खायचंय,
हम्म. हम्म.
हे खायचं का फेकून देते?
फेकून दे.
तिला बोलत तू त्यांना चारा नाही पाय.
वरचं काढून टाकलंय का? वरचं काढलंय का?
खायची माहिती असली तर खाय, नसली खायची माहिती तर ताटात
सगळे
घेतो उठून जात
बस.
नको टाकू, मटण
असते मी मग पलीकडे,
मी
काय मटण नाही होत.
उगा नका ताण देऊ.
सांगितलं होतं आधी, मी सांगितलं होतं.
कुंकड जातीस
कुंकडे जाते मी जिकडे तुम्ही
खाय बाय खाय, खाल्ल्याशिवाय काय होतंय?
हम्म.
तुझं तोंड तर आमच्याकडेच आहे.
तुमच्याकडे शिरते. अहो खाता येणार नाही काय नाही, नवीन पदार्थ बनवले तुम्ही, मग मला सांगा ना बाबा असं असं
काही इथं राहू द्या काय थोडं इथं. मला ह्याच
तसं
खावं.
खायला वाटत.
म्हणायचं नसतं बाई
ते मोठे प्लेट दिलाय
बघू तुला खाऊन दाखव.
टाकायचं ते
मुला राणी.
नाही राहू दे तू, तू राहू दे.
सांगितलं
मला दोन वर्ष तरी लागणार याला खायला.
घे याच्यात.
एका मिनिटात खाते मला माहित नाही
मला असलं बोललं नाही राग येतोय बघा.
काय झालं?
हे भाजी टाकणार त्याला अशी नुसता रसा.
त्यात घे बाय, त्यात घे.
काय बोलते ती.
बर बर.
तुला आता दुसऱ्या बारीस ध्यानात धरून आधी ते ह्याच्यात टाक प्लेट.
प्लेट
आपल्या प्लेटच म्हणते हे ते भात ह्याच्यात टाक.
मोठी प्लेट दिली हाय.
काय बिर्याणीतला नुसता भात खाऊन काय होणार आहे तुला?
ओय बास आहे.
तुला नुसता बिर्याणीतला भात खाऊन काय होणार आहे?
नाही सरलं की हाणला.
दे इकडं. हं, धर तुझ्याकडे थोडंसं मग असं. आता हे बघ ही काय करायला लागली, निवडायली का काय काय करली रे?
काय करेल दीदी? अरे हिला खाता येत नाही काय नाही, नुसतं बोल बच्चे नाही.
ते कोणी खाल्लंय मी बघितलं नाही.
कोणी खाल्ले मी बघितलं नाही. ह्याच्याकडे बघ नाही कसं खातो चांगलं ते सांग तिला दाखव.
असं धरायचं.
तुझ्या पाया तुझ्या ना ह्याचा एक
तिने धरलं बघ.
चांगली झाली का मला सांगा आधी.
अर तिला सांगायसारखं नाही, धरलं तिनं तोंडात घातलं तर.
मला चांगली झाली का सांगा आधी.
बिर्याणी चांगली जाईल का सांगा रे तिला.
खरं
गरम कमी केली पण इतकी.
तुझ्या नावचा एक पाय राहिलाय ना.
काय म्हणले तू?
गरम कोणी केली इतकी गरम नसती करायची.
नाही, ह्यांना कच्चे चारावं लागेल.
लय गरम झालं.
असे तांदूळ टाकायचे आणि लगेच त्यांच्याकडे द्यायचे.
हा
हे काय टाकले?
हम्म, गार करून विचारू शकतात ना.
लाकडं काय?
हा मसाला आहे ना ते हो.
लागलं
इथं गिलपी टाकली.
हा ढिलपी नाही, लिंबाची साल आहे ती, लिंबाची साल.
चाल.
ते महाग लाकूड खुललं त्यात टाकली.
जरा कांदा तुम्हाला
आहे ना.
कुठे
त्या भाऊजीला विचारावं लागेल कसली झाली
तुम्ही खाल्लं ना?
काय म्हणते
काय
बिर्याणी.
की बिर्याणी
आणा संगीतला विचारते मी इकडे. का झाली संगीत?
कोणत्या हॉटेलवानी सांगू?
हा घरच्या हॉटेलची.
कोणत्या हॉटेलचं नाव घेऊन सांगू?
हम्म, ज्या हॉटेलला नाव नाही ते सांग.
हा जमन का तसं तुला सांगा?
सांगते माझं माझ्या मनातलं ओळखून घेते ती.
नाही, मला फक्त खायचं माहिती सांगायचं नाही.
तू त्याच्या मनातलं ओळखतीस ना म्हणा.
हम्म.
कुणाच्या?
क्या हम्म
हे
मग त्यांचं म्हणणं आहे चांगली नाही झाली.
हम्म, ओळखीतात राव तुम्ही मला.
मी मी ओळखते लगेच त्यांना.
हम्म.
हम्म, चांदणी टाकला आता.
मनातलं नाही बरं का त्यांच्या तोंड.
हजारे
चांगली चांगला.
चांदण्या टाकल्या तुम्ही.
तुम्ही सांगा.
हा ते वर गेले असं.
ऐका,
हम्म.
तिने विचारली मी बिर्याणी केली कशी झाली सांगा.
हम्म.
तर दीदीला विचारली तर दीदी काय म्हणते माहिती का,
हम्म.
ज्या हॉटेलचं नाव नाही तसं सांगा. तर ती म्हणती की हां चांगली नाही झाली. तुम्ही सांगा बरं बिर्याणी चांगली झाली कशी.
चांगलं आहे.
मग ह्या लेकराला उत्तर काय देता
उत्तर होय.
पप्पा म्हणले चांगली झाली. मग
हम्म.
सांगा.
काय सांगावं, खायचं काम करा ना.
ऐकलंस?
त्यांना त्यांना सांगितलं नाही, त्यांनाच विचारायचंय मला.
काय विचारायचं विचारा पटपटा जेवायचं मी.
कसली झाली सांगा लवकर चटकून.
पिवळी हो, पिवळी दिसायली का?
खाल्ल्यावर सांगू का खायच्या अगोदर सांगू?
खायच्या अगोदर सांगा.
चांगली झाली.
हा
खाल्ल्यानंतर चांगलं झालं.
हम्म, बरोबर. तुम्ही तिघं नाही का जेवण व्हायच्या अगोदर मारायला पाहिजे होती.
हा
काय काय माराय पाहिजे?
अरे छे, खाल्लं ना आता आम्ही, पुन्हा नंतर मारा मग.
कुणी सांगू नका, मी सांगते. जेवढं जेवढं ताटात वाढलं तेवढं तेवढं खा. आणि ज्याला चांगली झाली वाटन तरी ताट पुढं करा, आणि ज्याला चांगली नाही झाली वाटली ते हात धुवून बाहेर जा.
मला वाढलं सर तेवढं ते प्लेट भर.
हात धुवून बाहेर जा.
हम्म.
एक म्हणतात दोन पांघरून घ्या आणि गप झोपा.
प्लेटवर वाढली मग तुला जेवढी खडती तेवढी खा, आणि नाही खा वाटली तर ठेवून दे, आम्ही खातो.
बाकीचं फेकून द्या. चुकलं का रे मग?
बरं, पाण्याचा हांडा घेतला पण ते तांब्या बी द्या.
आणि पाणी पिऊ द्या.
लय गरम आहे ना.
फुक ना मग.
गाडवर तर फुकन पुन्हा खाय. ताण देऊ नको,
उजडत आहे तुम्हाला तेवढं गार मस्त.
बा प्लेट बारकी
ताण देऊ नको.
भाजी लई छान बनवली माहिती का?
नाही, भारी झाली, भारी झाली.
भाजी भारी झाली.
आहे का ना?
नंबर एक.
टाकू गोलचा रसा.
प्लेट बारकी टाका. तरी कधी
हम्म
नुसतं तेलच.
बास.
तरी नुसती तरी. हम्म.
मला नका तसलं.
हं.
मी घेतलेली नाही.
हम्म.
हे नकोय बाबा मला भाजी नाही खात. मला.